नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आपला अमोल प्रल्हाद चोथे. परत एकदा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की निवडणूक सत्र सुरू झालं आहे बरं का, आचारसंहिता पण लागू झाली वाटतं. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता इकडे या, चहा घेऊ, हाटलात बसू, जेवण करायला जाऊ धाब्यावर, चपटी वाजवतो, हे सगळं सुरू झालं आहे बरं का. मला पण मागच्या वर्षी चक्करमध्ये टाकलं होतं एक जणांनी, नाव नाही घेणार, तुला नोकरी देतो, हाटला जीव घालतो, अमुक अमुक असं खूप आश्वासन दिलं त्याने. मला माहीत होतं हे काही पूर्ण होणारे वादे हे लोक करत नसतात. हे पण यांच्या गुरुचे चेले झालेले असते, त्यांच्यासारखंच हे पण अनुकरण करतात. आणि प्लीज करून मला कोणीही संपर्क अथवा कॉल करण्याचा प्रयत्न करू नये. मी अशा कोणत्याही कार्यकर्त्याला भीक घालत नाही आणि मी त्याच व्यक्तीला प्राधान्य देतो जो विकासाच्या गोष्टी करत नाही, तर त्याचं अनुकरणसुद्धा करतो आणि तो अंमलातसुद्धा आणतो. रस्ते, गटार, नाले, गावात स्वच्छता, प्रत्येक चौकात कचराकुंडी ही असली पाहिजे आणि तो कचरा व्यवस्थापन ही ग्रामपंचायतीने केलं पाहिजे. वेळोवेळी घंटागाडीद्वारे तो कचरा गावाच्या बाहेर फेकला पाहिजे. हे सर्व काही केलं पाहिजे, तरच तो माझ्या अर्थी योग्य व्यक्ती आहे त्या पदासाठी. नाहीतर भरपूर लोक असतात नालायक, बेअक्कल, बेशरम, पाचवी फेल, ज्यांना समाजकारण राजकारण या दोनमधला फरकच कळत नाही, ज्यांनी कधी पूर्ण शाळा शिकलेलीच नाही आहे. प्रत्येक वर्गाला ते शिक्षकाचा मार खात होते प्रत्येक तासाला, आणि आज त्यांच्याच हातामध्ये तुम्ही गावाची चावी देताय, वरच्या लेवलला त्यांना बसवताय, गाढवाला तुम्ही खुर्चीवर बसवताय. हे असं करू नका. थोडं जरा डोकं ठिकाणावर ठेवून व्यक्तीला मतदान करा, नाहीतर आहेच तो व्यक्ती तो 5 वर्षांनी दर 5 वर्षाची वाट बघत असतो, निवडणुकीची वाट बघत असतो, चपटीसाठी, पैशासाठी, हॉटेलात जेवणासाठी. सगळ्यात जास्त खारीचा वाटा त्या व्यक्तीचा आहे. 5 वर्षांनी धाब्यावर जेवण करतो, चपटीसाठी स्वतःला विकतो. या व्यक्तीमुळे, ही एक व्यक्ती नाही आहे, असे भरपूर आहेत. तो हाडकं फोडतो धाब्यावर, त्या हाडका तुझा दात पडला आणि ते भाडकं निवडून आलं तुझ्यामुळे. तर मित्रांनो, प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीत असंच होतं आहे. आपण चांगल्या व्यक्तीला निवडून देत नाही, त्याच्यामागे मतदार किती आहेत, त्याचे घर किती आहेत, ह्याच्यावर अवलंबून आपण मतदान करतो. पैसा बघून आपण मतदान करतो. अरे वेळीच सुधरा, तर काही विकास होणार नाही गावाचा, कशाचाच विकास होणार नाही आहे, हे लक्षात ठेवा. मी कुणी विचारवंत नाही वगैरे काही नाही आहे, पण एक या देशाचा एक नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे. आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मला अधिकार दिला आहे. व्यक्ती स्वातंत्र्य, अभिस्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणून मी माझं मत व्यक्त करतो आहे आणि ते मी व्यक्त करणार. खूप अवघड आहे. निवडणुकीमध्ये लोक उभं राहतात, निवडून येतात, पण ते काहीच कार्य करत नाहीत. अहो, जो 5 वर्षांनी जो विकतो ना, त्याला म्हण जा निवडणूक निवडून आल्यानंतर ग्रामपंचायत वाट बघत बस. तो फक्त लांबूनच बघतो, हसतो. त्याला माहीत असतं याची कशी मारलेली खोलून, आणि याला पण कळतं आपण कुठे विकलं गेलेलो आहेत. तो भेटत नसतो भावा तुला, तो लांबूनच निघून जात असतो गाडीवर बसून. माझ्याकडनं खरंच बोलण्यासाठी शब्दच नाही आहेत. काय बोलू मी, कोणीच बोलत नाही आहे आणि मला तर ते शब्दातच मांडता येत नाही. निवडणूक येते जाते, गाव तसंच राहतं. ना स्ट्रीट लाईट, ना गटारांची व्यवस्था, ना रस्त्यांची विल्हेवाट, रस्त्यांची पुनर्रचना, घाण पाण्याचं विल्हेवाट, कचरा व्यवस्थापन, कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापन नाही आहे. सर्व गोष्टी जिथल्या तिथंच आहेत. काय म्हणून तुम्ही निवडणुकीला उभा राहता, कशासाठी उभा राहता?
तुम्ही निवडणुकीत उभं राहता, काहीतरी चांगलं काम करा, काहीतरी तुमच्या हाताने सत्कार्य घडू द्या. निव्वळ माझ्या मागे अमुक अमुक एवढं एवढं मतदान आहे, माझ्या मागे एवढे मोठे आमच्या कास्टचे लोक आहेत म्हणून मी उभा राहतो आणि माझ्या सर्व कास्टचं मी काम करून घेतो, माझा एक दबदबा निर्माण करतो. काही होणार नाही भाऊ. हे तुझी जी विचार आहे ना, हे जे गैरसमज आहे ना, ते बदल. हे असं काही नसतंय. हे तुझ्या मागं उभा राहतात ना, त्यांना पण एक आस असते तू त्यांचं काम करणार. तू निवडून आलास ना भाडव्या, तू काही काम करत नाही, त्यांचं पण करत नाही आणि तू स्वतःचं पण धड नीट करत नाही, पूर्ण गावाचं वाटोळ करतोस. कारण तू शिकलेला नसतो, तू एक फक्त तुझ्यामध्ये एक गुण बघितलेला असतो की तू चार लोकांना जाऊन भिडू शकतो, मारामारी करू शकतो, चार लोकांमध्ये तू जाऊन बोलू शकतो, बघ तुझ्याकडे एवढाच गुण आहे. तुझ्या चार पुस्तकाचं तुला नॉलेज नाही आहे, तू कधी ते पुस्तक वाचलेलं नाही आहे, तू कधी पूर्ण शाळा केलेली नाही आहे, कॉलेजचं तर सोडतो, तू कॉलेजचं तोंडच नाही बघितलेलं आहे. तू साला निवडणूक लढायला तुझे 2 नंबर धंदे तुला लपवायचे, बरोबर ना? तुझे 2 नंबर काळे धंदे करतो ना, ते लपवण्यासाठी, त्यांना पडद्यामागं टाकण्यासाठी तू उभा राहतोस. मग त्यात सगळे धंदे आले 2 नंबरमध्ये. ते सर्वांवर पडदा टाकण्यासाठी तू निवडणुकीला उभा राहतो आणि मूर्ख लोक तुला निवडून पण देतात. बस ते 5 वर्षांनी कुठल्या कुठं तू कुठल्या कुठं निघून जातो, ते लोक तिथंच राहतात, ते विसरून जातात, परत पुन्हा 5 वर्षांनी तुला निवडून देतात. वा रे प्रगती, प्रगतीच्या मायला प्रगती तर होतच नाही, ती स्वतःची प्रगती तू करून घेतोस. खरंच ज्या एवढ्या हजारो लोकातून, गावची संख्या लोकसंख्या 10,000 15,000 तर असतेच, एवढ्या हजारो लोकातून तू निवडून येतोस, लाखातून तू निवडून येतोस, एका व्यक्तीला चान्स भेटतो फक्त निवडून येण्याचा. त्या व्यक्तीने प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून त्याने काम केलं पाहिजे, तर आणि तरच विकास होऊ शकतो. बघा, जे माणसाचा जन्म एकदाच मिळतो, परत परत मिळत नाही. परत मिळतो नाही मिळतोय हे मला माहीत नाही. पण या जन्मी तरी सत्कार्य करावं, काहीतरी निवडून आल्यानंतर लोकांचं भलं करावं. चार लोकांनी मेल्यानंतर तुमचं नाव तर घेतलं पाहिजे, नाहीतर म्हणतील बरं झालं मी आला, हरामी साला, असंच म्हणणार मग. जिवंतपणी तर म्हणतातच, फक्त तुझा चान्स बघत असतात ते, तू कधी येतोय उंट आहे ना ती एक म्हण, अब आया ऊँट पहाड के नीचे. ज्या दिवशी तू पहाड के नीचे येतोस ना, त्या दिवशी लोक तुला दाबून टाकतात, तोंडसुद्धा वर काढू देत नाहीत. त्यामुळे निवडून आलास ना भावा, काहीतरी चांगलं काम कर. मी खूप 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 म्हणजे बोलतच नव्हतो, खूप कमी बोलायचं, एवढं बोलत नव्हतो. पण आता बोलणं खूप गरजेचं आहे. मी राजकारण करत नाही, मी एक नेता नाही आहे, मी एक कलाकार आहे, अभिनेता आहे. माझ्या तोंडून नाही सांगत आहे मी, माझं काम बोलतं आहे. छोटं मोठं काही का असेना, मी एक स्वतःची ओळख निर्माण करतोय. लोकांच्या डोळ्यात धूळ फेकून नाही, तुझ्यासारखं. निवडणुकीला उभा राहा, तुझी पात्रता बघ, तुझी पात्रता असली ना तर तू उभा राहा. तुझं एज्युकेशन लेवल असेल तर तू उभा राहा. विनाकारण तुझ्या जातीचे 15 घरं 20 घरं, तुझे 2 नंबरचे धंदे बघून तू उभा राहू नकोस. हे छोटे मोठे निवडणूक नसती, 5 वर्ष चान्स दिला जातो. 5 वर्ष सामान्य लोक काहीच करू शकत नाही तुला निवडून दिल्यानंतर. कळलं का तुला? मी कोणा एका व्यक्तीचं नाव घेत नाही आहे. जे लोक स्वप्न बघतात ना त्या व्यक्तींसाठी सांगतो मी, विकासाचा चोराडा करण्यासाठी. तुझी पात्रता असेल तर तू बिंदास उभा राहा, पण पात्रता नसेल ना तर तू लोकांचे मतं खाण्यासाठी सुद्धा उभा राहू नकोस. मी अजून परत सांगतो, मी कुणीच नाही आहे. हां, मी फक्त या भारताचा नागरिक आहे, महाराष्ट्राचा नागरिक आहे. नागरिक या नात्याने मी माझं मत मांडतो आहे. तुम्हाला पटेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, मी चुकीचं बोलतो आहे का वाईट बोलतो आहे. कारण तो व्यक्ती आहे ना दर 5 वर्षांनी विकणारा, तो एक व्यक्ती नाही आहे. असे खूप लोकांची एक माळ मिळून आहे ना, ती माळ तयार होते आणि ते सर्व लोक मिळून त्या व्यक्तीला निवडून आणतात. मूर्ख लोक.
संध्याकाळी त्यांना तो दारू पाजतो आणि हा उघड्या गटारात जाऊन पडतो. सकाळी उठतो, परत त्याच्या कार्याला जातो, त्याच्या प्रचारासाठी जातो. त्याचा निवडणुकीपुरताच वापर असतो आणि त्याला पण कळालेलं असते, तरी तो सुधरत नाही, तरी तो त्या व्यक्तीला निवडून देणारच. कारण तो विकलेला असतो, त्याला काही घेणे देणे नसते. तो पण अनपढ गवार असतो, तो पण जास्त शिकलेला नाही आहे. शिकलेला व्यक्ती, एज्युकेटेड व्यक्ती असा करू शकत नाही. विचार करा. तुम्हाला असं वाटतंय ना, एक जनतेची आवाज असते, कुणाला तरी एक आवाज बनावा लागतो, त्या आवाजातून सगळी जनता बोलत असते. प्रत्येक व्यक्ती नाही बोलू शकत, एक व्यक्तीला सगळ्या व्यक्तींचा आवाज बनावा लागतो. कुणीतरी एक आवाज बना, त्या व्यक्तीच्या आवाजामध्ये सत्यता पाहिजे, प्रामाणिकपणा पाहिजे. परत एकदा सांगतो भावा, तुझी पात्रता असेल ना यार, तू उभा राहा यार. तू उगाच फॉर्म भरू नकोस कोणाच्याही नावाने. तुला चार शब्द तरी बोलता आले पाहिजे. तुझ्या हातात माईक दिला तर गावाबद्दल, विकासाबद्दल तरी बोलता आलं पाहिजे. फक्त एवढं नाही बोलता आलं पाहिजे, हां हा माझा अमुक नातेवाईक आहे, माझे एवढे घर आहेत, माझे एवढे मतदान आहेत. अरे हे तर लहान लेकरं सांगेल रे, 10 वर्षाचं शेंबडं चड्डीवरचं पोरगं सांगेल. हे नाही विचारत आहे मी. तुला गावाच्या विकासाची ना ब्ल्यू प्रिंट तरी माहिती पाहिजे. साला तुला गावामध्ये रात्री सोडला ना, तुला रस्ता सापडणार नाही गावातून बाहेर यायचा. तू निवडणुकीला उभा राहतोस काय? जे पात्रता आहे का? वाच पुस्तकं, वाच थोडे. एक लाईन तरी वाचलीस ना, त्यात तू 1% सुद्धा बसत नाही. बॅनरबाजी, बॅनरबाजी चालू आहे भाई. भावी काय भावी, बरं आहे का? येत आहे का काही विकासाचं वी तरी येत आहे का? का नुसतंच उभं राहायचं आहे, 10 लोक मागे आहेत, 10 घरे मागे आहेत म्हणून? भाई हात जोडतो भाई, तू उभा राहू नको रे बाबा, खरंच तू उभा राहू नको. तू उभा राहिला ना तर गाव 5 वर्ष मागं जात आहे खरंच. वापस खरंच तू उभा राहिला ना तर गाव 5 वर्ष मागं जात आहे. आणि ते 5 वर्षांनी तुला मतदान करतात का ते तर साला ते संपलेलेच आहेत. ते चपटी पेतेत, दाब्यावर हाडकं फोडतेत, पैसे घेऊन मतदान करतात. ते लोक तर संपलेलेच आहेत, ते तुला निवडून देतात. ते तुम्हाला माझं जर बोलणं पटलं असेल ना, तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. मी बरोबर बोललो आहे का चुकीचं बोलतो आहे, हे जन तुम्ही सांगावे. मी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे, पण मी मुद्देसूद बोललो अथवा नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बाकी काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.